अभी के लिए नहीं है, लेकिन 5 तारीख को आने है।
Hello, welcome to my new blog. आम्ही जातोय उमाळेश्वरच्या महादेवाच्या दर्शनाला.
सर तो
इथली जी महादेवाची मूर्ती, म्हणजे जी मूर्तीच ना महादेवाची जी मूर्ती, ती केदारनाथच्या ज्या महादेवाची पाठ म्हटली जाते तशाच प्रकारे तुम्हाला आता व्हिडिओत पाहायला मिळेल.
हाँ हाँ, हमारे साइड से भी ये आपको एडवाइस रहेगी कि आप उसको डाउन साइज मत ऑर्डर करिए, जो एज it is size है वही ऑर्डर करिए, क्योंकि ये स्लीव्स डाउन साइज जाने जाने वाला नहीं है ना। वहाँ पे ही आप मेजरमेंट लीजिए एग्जैक्ट
किती बडबड चालू आहे त्याची.
जॉइंट। यस यस, आपको, हाँ, आपको जॉइंट पे ही आपको मेजरमेंट लेना है।
टँकर दिसला त्याला म्हणून. कुठे गेले रे tanker?
Yes, thank you thank
अरे बापरे,
का आलं?
सोललेलं नका देऊ, पूर्ण द्या.
किती आले?
आम्ही आलोय आता उमा महेश्वर महादेव मंदिर, जे जळगावच्या जवळ एअरपोर्ट आहे ना, एअरपोर्टच्या अगदी जवळच आहे. तुम्हाला आतून दाखवते मी मंदिर कसं आहे.
रिनान, घे करू.
आज श्रावणाचा पहिला सोमवार आहे, तर आज आईंचा आणि माझा उपवास आहे. त्यासाठी आज जेवणात बनवलाय मी भगरचा डोसा, केळीचे चिप्स, बटाट्याची भाजी आणि दही. चला तर मग या सगळ्यांनी जेवायला. कालचा व्हिडिओ अपूर्णच राहिला म्हणून मग मी आज कंटिन्यू करते. आज आहे नागपंचमी, तर तुम्हा सगळ्यांना नागपंचमीच्या खूप शुभेच्छा. आता आम्ही अगोदर नागपंचमीची पूजा करून घेतो, तुम्हाला मी पूजा दाखवते. हे आहे जिवंतिका पूजनचं पान, हे लावून घेतलंय. श्रावण महिन्यात जे जे सण येतात ना ते ह्या चित्रावर दिलेले असतात. त्याच्यात एक नागाचाही फोटो आहे म्हणून हे लावून घेतलंय. इकडे मी कागदावर नाग काढून घेतलाय. परत ह्या शिवलिंगला पण एक नाग आहे, मग तो पण पूजन करून घेऊ. आणि आज नागपंचमीच्या दिवशी असे कानोले आणि खीर करत असतात आणि 5 कणकेचे दिवे करतात, म्हणून मग आता हे दिवे अगोदर पेटवून घेते मी आणि मग खीर कानोल्याचा नैवेद्य दाखवून देईल. इथे दूध ठेवून देते नागासाठी आणि ह्या नैवेद्याला पाणी फिरवून घेते. ते जे नैवेद्याचे कानोले होते ना ते आता गायींना खाऊ घालून देत आहे.
आता इकडे दर्शन घेऊन घेतले आम्ही. ह्या उमाळेश्वर महादेवाचा आज भंडारा असतो म्हणून आम्ही आणि आई जेवायला आलोय. आता खूप रांगा लागल्या आहेत म्हणून आम्ही थोडं इकडे मंदिरातच आता वेटिंग करतो आणि मग जागा भेटली की जेवायला बसून घेऊ. मी आणि आई भंडाऱ्यात जेवायला आलोय. इकडे मोस्टली भंडाऱ्यात वरण, पोळी आणि वांग्याची भाजी आणि गोड शिरा असतो आणि पोळी अशी चुरली जाते. मला आधी खूप लाज वाटायची भंडारा जेवायला, पण आता काही वाटत नाही. हे बघा, आई मला चुरून देत आहे, मला जमत. जळगाव म्हटलं की जळगावची वरणबट्टी, वरणपोळी, वांग्याची भाजी खूप फेमस आहे आणि इकडे भंडाऱ्यात तोच मेन्यू असतो. मला भंडाऱ्यात जायला थोडंसं लाज वाटते, म्हणजे आवडत नाही मला तिथे जेवायला, पण आजचा भंडारा हा महादेवाचा प्रसाद होता म्हणून मी गेलेली आणि खरंच जेवण खूप चविष्ट होतं. अशा प्रकारे मी आणि आईंनी भंडारा एन्जॉय केला. आजचा हा नागपंचमीचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.